नमस्कार, मी प्राची शिरकर. प्रहार बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. राज्यभरात सध्या गणेशोत्सवाचा उत्साह आहे. गणेशोत्सव म्हटलं की ढोल ताशांचा गजर आला, लाऊडस्पीकरचा आवाज आला, पण ध्वनी प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर या उत्सव काळात आवाजाची तीव्रता वाढू नये यासाठी राष्ट्रीय हरित लवादाकडे याचिका दाखल करण्यात आली. आवाजाची तीव्रता वाढू नये यासाठी काही नियम घालण्यात आले होते, पण या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर आज सुनावणी पार पडली आणि गणपती विसर्जनाच्या दिवशी 17 तारखेला एका दिवशी परवानगी देण्याचा निर्वाळा सुप्रीम कोर्टानं केलाय. त्यामुळे गणपती मंडळांना मोठा दिलासा मिळणार आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांचं आज प्रदीर्घ आजाराने वयाच्या 72व्या वर्षी निधन झाले. दिल्ली एम्समध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. येचुरी यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबाने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यांचा मृतदेह एम्स हॉस्पिटलला दान केला जाणार आहे. एम्सने एक निवेदन जारी करत याची माहिती दिली आहे. येचुरी यांच्या कुटुंबाने मृतदेह अध्यापन आणि संशोधनासाठी एम्स दिल्लीला दान केला असल्याचं यात म्हटलंय. एकीकडे भारतातील कर्नाटकमध्ये कॉलेजमधील बुरखा बंदी विरोधात राजकारण आणि कोर्ट कचेऱ्यांच्या फेऱ्या झालेल्या असताना मुस्लिम बहुल देश तजिकिस्तानमध्येच बुरखा बंदी करण्यात आली आहे. देशाच्या आर्थिक विकासासाठी धार्मिक ओळख अडथळा असल्याचं मत गेल्या 30 वर्षापासून सत्तेत असलेले राष्ट्रपती इमोमाली रहमान यांचे बनलं आहे. यामुळे त्यांनी पुरुषांच्या दाढी ठेवण्यावरही बंदी घातली आहे. इमोमाली रहमान यांनी पुरुषांच्या दाढी वाढविण्यावर बंदी लादली आहे. असे केल्यास शिक्षा आणि जबर दंडाची तरतूद करण्यात आली आहे. दाढी वाढविलेली दिसल्यास पोलीस त्याला अडवून ती दाढी कापून टाकणार आहे. मलायका अरोराचे सावत्र वडील अनिल कुलदीप मेहता यांनी बुधवारी 12 सप्टेंबरला आत्महत्या केली. मुंबईतील वांद्रे भागातील ज्या घरात राहायचे त्याच घराच्या बाल्कनीतून उडी घेऊन त्यांनी आयुष्य संपवलंय. आत्महत्येसारखं धक्कादायक पाऊल उचलण्यापूर्वी त्यांनी आपल्या दोन्ही मुलींना अखेरचे फोन केले होते, अशी माहिती आता समोर आली आहे. अनिल मेहता यांनी आत्महत्येच्या काही वेळेआधी त्यांच्या मुली अभिनेत्री मलायका अरोरा आणि अमृता अरोरा यांना शेवटचे फोन कॉल केले होते. मी वैतागलोय आणि मी थकलो आहे, असे ते मुलींना म्हणाले होते. दरम्यान आज सकाळी 11 वाजता सांताक्रूज येथील हिंदू स्मशानभूमीत अनिल मेहता यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. पॅरिस पॅरालिम्पिक 2024 स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी सर्वोत्तम कामगिरी केली. भारताच्या पॅरा ॲथलीट्सने या स्पर्धेत एकूण 29 पदक जिंकले आहेत. तसेच आतापर्यंतचे सर्व विक्रम मोडीत काढले आहेत. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 8 सप्टेंबरला संपली आणि सर्व खेळाडू मायदेशी परतले आहेत. यावेळी स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यांच्या निवासस्थानी खेळाडूंचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. नरेंद्र मोदी यांनी खेळाडूंशी संवाद साधला आणि खेळाडूंनी स्पर्धेतील अनुभव त्यांच्यासोबत शेअर केले. तसेच या स्पर्धेत ऐतिहासिक गोल्ड मेडल जिंकणाऱ्या हरविंद्र सिंगने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बाण गिफ्ट म्हणून दिलाय.
देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.